हे बघा, ही सगळे आधार कार्ड नवीन लोकांची आलेली
ही सर्व आधार कार्ड आहे, बघू शकता. ही आधार कार्ड आणि ह्या नंबरवर त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्यापर्यंत पोचले की नाही हे सुद्धा विचारण्यात आलेलं आहे, पण त्यांच्यापर्यंत
काय बेटा?
पोच हां
पोस्टाने पोचली नाही.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
आणि आधार कार्ड परस्पर म्हणजे विरार किंवा इतर कुठल्या तरी पोस्ट ऑफिसमधून निघालेत आणि अर्नाळ्याच्या पत्त्यामध्ये, अर्नाळा पोस्ट ऑफिसमध्ये पोचायच्या अगोदर त्याची इथे विल्हेवाट लाव लावण्यात आलेली आहे.
विल्हेवाट लावण्यात
हे फक्त आम्हाला एक काय म्हणताय की रस्त्यावरून जाताना लघुशंकेसाठी म्हणून आडबाजूला आलो आणि आम्हाला हे सर्व दिसलं. ह्याच्या संदर्भात आम्ही अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यामध्ये सुद्धा फोन करून कळवलं आहे आणि त्यांनी ह्या संदर्भात एक कंप्लेंट आणि पोस्टामध्ये ह्या संदर्भात माहिती देण्यासाठी सांगितलेलं आहे. हे बघ, अशा प्रकारे सर्व हे आधार कार्ड आणि बऱ्याच जणांचे एक दोन आम्हाला ह्याच्यात कॉल लेटर पण सापडलेले आहेत. हे बघ, ह्यामध्ये बँकेचे क्रेडिट कार्ड किंवा ए टी एम कार्ड पण असू शकते. म्हणजे कार्ड आहे पण ते क्रेडिट कार्ड आहे किंवा ए टी एम कार्ड आहे माहीत नाही, पण ते कार्ड आहेत.
येईल येईल तो येईल घ्यायला.
आणि ही आधार कार्ड कमीत कमी पन्नासच्या वरती आधार कार्ड असतील, पन्नासपेक्षा जास्त आधार कार्ड असतील. हे बँकेचं काही स्टेटमेंट किंवा
आले का?
नोटीस असेल फार.
नोटीस काहीतरी असू शकते.
अजून तिकडे आहे तसं.
हा मी दाखवतो.
नाही नाही, ते नाही.
नाही तर हेच यांनाच पाठवलं बंद पवार साहेबांनी.
हो,
अच्छा, यांचा नंबर पाठवला का पवारांनी?
हम्म.
एक मिनिट.
हे पूर्ण हे आहेत ना.
आता मी या खाडीमध्ये जातोय. खाडीमध्ये तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये एवढ्या इकडे जसं काय डम्पिंग ग्राउंडचं सब आमच्या आगाजीला स्वरूप आलेलं आहे. कोण पण येऊन आगीकडे सगळे टाकते. पण हे जे आधार कार्ड किंवा अपॉइंटमेंट लेटर हे बघा ना तुम्ही, आता मी खाडीच्या साईडला आलोय. हे बघा, हे खाडीमध्ये सगळे आधार कार्ड, हा तर मोठा बंच आहे. त्या साईडने गेला तर हा सगळा मोठा बंच आहे, म्हणजे कमीत कमी त्याच्यामध्ये शंभरच्या वरती असतील असावीत असा अंदाज आहे.
दादा इकडे पेटवलं ते पण बघा,
हे बघा
इथे जुनी पेटवलेली सुद्धा आहे, हे बघा, हे बघा लेफ्ट साईडला इथे, हे बघा, ही जुनी पेटवलेली सुद्धा आहेत.
या साईडला, राईट लेफ्ट साईडला.
म्हणजे हे आत्ताच नाही, पूर्वापार असे प्रकार घडतात.
इकडे काही कागदपत्र, हे बघा हे लेटर सगळे आलेले आहेत. हे काही जण पेटवलेले पण आहेत. ते हातात घे ना जरा,
हे बघा, पूर्ण मोठा बंच आहे.
इथे बाहेर घे, बाहेर घे, बाहेर घे, दोन्ही बाहेर घे.
ती पाण्यामध्ये तर भरपूर आहेत, म्हणजे खाली पण गेली असतील.
ह्या हे सगळे बहुतेक सगळे आधार कार्ड आहेत. हे एक तर पोस्ट ऑफिसचा नाकर्तेपणा आहे किंवा जो पोस्टमन असेल किंवा तुम्हाला तुमच्या लोकांपर्यंत पोहोचत तर पोस्ट ऑफिसचा उप उपयोग काय आहे?
हे बघा, इथे बघा.
घे बाहेर घे ना ते, आपण तिकडे बघूया. ते घाणीत कुठे हे करूया. सावकाश.
आपण ते खोलून बघूया ना काय आहे ते.
हां, हे बघ.
बापा कधीच टाकलेले आहेत म्हणजे.
ही जुनी आहेत, ही बहुतेक एल I सीची आणि हे ते असे तसे पेपर आहेत.
हा.
हे बघा, हे सर्व एल I सीचं एखाद्याचं ह्यामध्ये प- हा काही सगळे एल I सीचेच पेपर.
पैसे येणार असतील, काय असेल काय नाही.
हे कोटकचं आहे.
क्रेडिट कार्ड असेल.
रोशनी मनोहर बरड एकटीपाडा.
एस टी पड आहे.
काय नाव आहे? रोशनी
बरड
मनोहर बरड.
बरड, मनोहर बरड.
बरड बरड हम्म. हम्म.
आपला याचा कैलास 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 माहितीये का?
एखादा व्यक्ती एल I सीची प्रीमियम भरत असेल, त्याची मॅच्युरिटीचा पेपर आला असेल किंवा त्याचा
त्याचा काका तो आतमध्ये आहे ना,
चंदू.
अं, मधल्या ह्याच्या
हे एच डी एफ सीचं आहे.
बँड वाजवतो ना तो.
मोजेस रम रमेल लिली.
अख्खे अर्नाळ्याच्या ना,
म्हणजे अर्नाळ्याचे आहेत, हो.
बहुतेक म्हणजे म्हणजे
सगळं टोटल अर्नाळ्याच्या
म्हणजे अर्नाळा तुमचा पोस्ट ऑफिस आहे ना?
अर्नाळ्यापर्यंत, हा,
हा,
मग
अर्नाळ्याच्या पोस्ट ऑफिस पर्यंत हे सर्व पोहोचूच देत नाहीत.
अख्खा अर्नाळ्याचं आहे. हे घ्या, एका पिशवीत भरा.
नाही, ते ते येऊन त्यांना सगळं काढायला लावूया.
हम्म.
जे जे काय आहे ना ते सगळं काढायला लावले. कोणी टाकला याचा पहिला शोध घेऊया.
शोध म्हणजे कसं होईल साहेब माहिती आहे का?